राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष युवा नेते शिवशरण पुजारी यांनी पत्रकार परिषद घेत धक्कादायक खुलासे केले. युवा नेते शिवशरण पुजारी यांनी काही दिवसांपूर्वीच नेरूळ येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाबाहेर क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांवर कारवाई करण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले होते. या आंदोलनानंतर क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांविरोधात आंदोलन करू नये यासाठी युवा नेते शिवशरण पुजारी यांना धमकीचे फोन आले होते. या विरोधात वाशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत हे आंदोलन जनतेसाठी असून या आंदोलनातून माघार घेणार नाही असा स्पष्ट इशारा शिवशरण पुजारी यांनी धमकी देणाऱ्यांना दिलाय. या पुढील काळात मुंबईतील परिवहन विभाग कार्यालयाबाहेर क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांविरोधात आमरण उपोषण करण्यात येणार असून या वाहनांचे फिटनेस आणि परमिट रद्द करण्याची मागणी मान्य करूनच घेणार असल्याबाबत युवा नेते शिवशरण पुजारी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. यासोबतच राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी सदर विषय येणाऱ्या अधिवेशनात मांडण्यासाठी प्रयत्न सुरू असून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या सोबतीने हा लढा आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न असेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली.
क्षमतेपेक्षा जास्त अवजड वाहनं जे चालतात त्या विरोधात मी दिनांक 16/6/2025 येथे नेरूळ RTO प्रादेशिक कार्यालय कार्यालयासमोर मी उपोषण केलेलं. त्या अनुषंगानेच दिनांक 17/6ला माझ्या वाशी कार्यालय येथे काय अनोळखी लोक व्यक्ती येऊन मला धमकी दिलं आणि मी त्यांना फोन केलं तर त्यांनी मला त्यांची अशी ओळख दिली की मी विजय बोलतोय आणि मी विजय चौगुलेचा पुतण्या आहे. तर मी पूर्ण माहिती घेऊन वाशी पोलीस स्टेशन येथे त्यांच्या विरोधात तक्रार नोंद केलेली आहे आणि मला मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की ह्याच्यामध्ये ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करतील की ह्याच्या पाठीमागं कोण कोण आहे. मेन माझा मूळ विषय हे ओव्हरलोड ज्या गाड्या चालत आहेत ह्याच्यावरती जर अंकुश आणायचा असेल तर त्या गाड्यांचे परमिट आणि फिटनेस हे कायमस्वरूपी जर रद्द झाले तर कुठलीही गाडी ओव्हरलोड जाणार नाही आणि त्यांच्यावरती अंकुश राहील आणि आपले जे ॲक्सिडेंट होत आहेत, रस्ते खराब होतात, ते कुठंतरी वाचतील. आम्ही उपोषण केलं, त्याच्यामध्ये माझ्या मागण्या होते की अवजड चालणाऱ्या वाहनांच्या डंपरवरती परमिट आणि फिटनेस त्यांच्या रद्द करण्यात यावे.
त्यानंतर त्यांनी आम्हाला असं लेखी उत्तर दिलं की ओव्हरलोड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करणं हे आमच्या हातात नसून हे परिवहन आयुक्ताकडे आपण पाठपुरावा करावा. आम्ही जे ओव्हरलोड गाड्या पकडतो त्याचे फक्त ड्रायव्हरचे आम्ही 3 महिने लायसन्स सस्पेंड करतो. त्या उत्तराला मी समाधानी नाही आहे. एक दिवसाचे उपोषण असल्यामुळं मी त्यांना पुढं जे पाठपुरावा करून परिवहन आयुक्तांकडनं हा माझा निर्णय मंजूर करून घेणार.
अशा काही कारवाई सुरू आहे, आपली नेमकी म्हणणे काय आहे?
आमच्या उपोषणानंतर असं आम्हाला कळालं आहे की उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी कारवाई सुरू केलेली आहे. त्यानंतर हे ओव्हरलोड गाड्या साईन पनवेल मार्गी न जाता अटल सेतू मार्गी मुंबईला जात आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 20 रोजी पनवेल RTOला आम्ही निवेदन दिलं आहे की आपल्या हद्दीत अटल सेतू येतं, आपण याच्यावर जातीने लक्ष घाला आणि याच्यावरती कारवाई करा, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसाच्या आत आपल्या कार्यालयासमोर सुद्धा आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे.
क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जातं ती गाडीची स्पीड कमी होते, गाडी स्लो चालतोय, त्याच्यामुळे अपघात होतात, ट्रॅफिक होतोय. ते सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं. याच्यावर आम्ही बोललो बरोबर ठीक आहे, करा तुम्ही आंदोलन, आम्ही सगळे आहे. तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल, जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलट आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे. त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पुतण्याला फोन करायचं, बोलायचं, हे मुस्कटदाबी किंवा हे आमचं आंदोलन चिरडण्याचं जर काम करत असेल तर चुकीचं आहे, कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो. आणि पुढचा स्टेप आहे, माझं कालच बोलणं झालंय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांचे माझं बोलणं झालंय. पुढच्या आठवड्यात आमची मीटिंग आहे. ही कायदा जे आहे, कारण त्या एक दिवसाचा लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन सह आयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे का परमिट आणि फिटनेस रद्द करणे हे आमच्या हातात नाही. पण मी आज सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कायदा बनवून नाही भाग पाडणार आम्ही. येणारा पावसाळा अधिवेशनमध्ये मी या विषयी घेणार आहे. सन्माननीय दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. ते बोलले ठीक आहे पुजारीजी, पुढच्या आठवड्यात तुम्ही या, जे काय असेल सगळे विषय घेऊन या, बसा. आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही घेतलेलं. आता तुम्ही म्हणताय म्हणून वाळूचे आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले, काही ठिकाणी तर तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातलेल्या, सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत. आणि आमची जी संघटना आहे लोकहितासाठी उतरते, आम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्या पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये काय ह्याच्यात किती मोठा आर्थिक साटेलोटा आहे लोकांचा. हे सर्रासपणे चालू आहे. एक गाडीचा एक महिन्याला 17,000 रुपये त्याला द्यावा लागतोय. तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल पडतो.